प्रियंका विश्वकर्मा यांनी मतदारांचे घेतले आशीर्वाद. धामणगाव रेल्वे शहरात महिलांचा प्रचंड प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्या प्रचाराची रणधुमाळी त्यांच्या अर्धांगिनी प्रियंका विश्वकर्मा यांनी सांभाळली आहे. धामणगाव शहर पिंजून काढले असून त्यांनी घरोघरी जाऊन सिलेंडरला मत मागितले. या दरम्यान शहरातील महिला व पुरुष मतदारांनी त्यांना प्रचंड प्रतिसाद देऊन विजयी करण्याचं आश्वासन दिलंय. धामणगाव रेल्वे शहरात प्रचार रॅली दरम्यान प्रियंका विश्वकर्मा यांनी शहरातील साईनगर, शास्त्री चौक, गवळीपुरा, रुक्मिणी नगर, अरिहंत नगर, श्रीकृष्ण पेठ, चिंतामणी नगर, दालमिल पाळ चाळ परिसर, आंबेडकर नगर, गांधी चौक, पेठेनगर, आदर्श कॉलनी परिसर व तुळजाभवानी मंदिर सर्कल या भागातून पदयात्रा काढली. यावेळी नागरिकांनी त्यांच्या या पदयात्रेला प्रचंड प्रतिसाद दिला, तसेच जागोजागी जंगी स्वागत करण्यात आले. प्रियंका विश्वकर्मा यांनी डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना मत देऊन भरघोस मतांनी निवडून आणण्याचं आवाहन मतदारांना केलंय. धामणगाव रेल्वे मतदारसंघात विविध योजना आणून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन प्रियंका विश्वकर्मा यांनी मतदारांना दिलंय. भाजप व काँग्रेस यांनी आलटून पालटून सत्ता भोगून गरीब जनतेवर अन्याय केलाय. हा अन्याय दूर करण्यासाठी, कमिशनखोर सरकारला खाली खेचण्यासाठी एकत्र येऊन डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना मतदान करण्याचं आवाहन प्रियंका विश्वकर्मा यांनी केलंय. शहरात काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून प्रचंड प्रतिसाद दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.